ऐन थंडीत महाराष्ट्रात पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. पुढील 3 दिवस मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर पुणे, मराठवाडा आणि विदर्भात पुढचे 2 दिवस काही ठिकाणी गारपीट होण्याची अंदाज सुद्धा वर्तवला जातोय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. दुपारी 2 वाजता ही पत्रकार परिषद होईल. आरक्षणावरील स्थगिती आणि त्यावर सरकारची पुढची दिशा काय असेल यावर या परिषदेत महत्त्वाची चर्चा होण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणावरील स्थगिती हटण्यासाठी सुप्रीम कोर्टातील घटनापीठासमोर 25 तारखेपासून सुनावणी सुरू होणार आहे. पण या सुनावणीचा निकाल विरोधात जाण्याची भीती असल्याचं शिवसंग्राम नेते विनायक मेटे यांनी म्हटलं आहे. देवाच्या आळंदीत संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आज पार पडणार आहे. यानिमित्त मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यंदा कोरोनाचं सावट असल्यानं वारकऱ्यांना हा सोहळा घरी बसूनच अनुभवावा लागतोय. त्याच वारकऱ्यांसाठी ही खास दृश्य. कोरोना लसीकरणासाठी सरकारनं मेगा प्लॅन आखलेला आहे. यासाठी राज्य, जिल्हा, स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या समित्या आणि टास्क फोर्सचं गठन करण्यात आलंय. लसीकरण 3 टप्प्यात पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यात सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांची नोंदणी करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात एका केंद्रावर दररोज 1200 लोकांना डोस दिला जाईल. या टप्प्यात जवळपास 1,25,000 लोकांना लस देण्याचा मानस आहे. पुणे शहरातल्या शाळा 3 जानेवारीपर्यंत बंदच राहणार आहेत. कोरोनाच्या प्रादुर्भावावर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पिंपरी चिंचवडमधील शाळा सुद्धा 3 जानेवारीपर्यंतच बंद राहतील. याबाबतचा निर्णय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून घेण्यात आलेला आहे. 15 डिसेंबरला मुंबईतल्या कोळीवाड्यांमध्ये बंदची हाक देण्यात आली. प्रस्तावित वाढवण बंदराला विरोध करण्यासाठी मच्छीमारांनी हा बंद पुकारला. मुंबई कफ परेड ते झाईपर्यंतची सर्व गावं आणि कोळीवाडे 15 तारखेला बंद असणार आहेत. सोनं तारण ठेवून कर्ज देणाऱ्या मणप्पुरम गोल्ड कंपनीच्या ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. मणप्पुरम कंपनीनं कर्मचाऱ्यांना एप्रिल ते नोव्हेंबरपर्यंत पगार दिलेला नाही, तसंच विविध पद्धतीनं कामगारांचं शोषण केलं जात असल्याचं भारतीय कामगार सेनेद्वारे मणप्पुरम कंपनीच्या कार्यालयाला टाळं लावण्यात आलंय. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत संप सुरूच ठेवणार असल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे सर्वच शाखा बंद ठेवल्यानं सोनं गहाण ठेवलेले अनेक ग्राहक सध्या चिंतेत आहेत. प्रताप सरनाईकांचे धाकटे पुत्र पूर्वेश सरनाईक यांना ईडीनं नोटीस बजावली. सोमवारी ईडीच्या कार्यालयात उपस्थित राहण्याचे आदेश पूर्वेश यांना देण्यात आलेले आहेत.
ईडीच्या कारवाईवर प्रताप सरनाईकांनी स्पष्टीकरण दिलं. आपल्याला कुठलीही नोटीस आली नसल्याचा दावा प्रताप सरनाईकांनी केला. तसंच घरात कुठलंही पाकिस्तानी क्रेडिट कार्ड सापडलं नसल्याचं त्यांनी म्हटलं. खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा सुद्धा सरनाईकांनी दिला आहे. केंद्र सरकारच्या 3 कृषी कायद्यांविरोधात दिल्लीच्या वेशीवर गेल्या 17 दिवसांपासून शेतकरी ठाण मांडून बसलेत. आज आंदोलनाचा तब्बल 18वा दिवस आहे. आज शहाजहानपूरहून चलो दिल्ली मोर्चा काढण्यात येणार आहे. कृषी क्षेत्राच्या विकासाआड येणाऱ्या सर्व भिंती पाडतोय असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कृषी कायद्याचं समर्थन केलं. कृषी क्षेत्रातील गुंतवणुकीमुळे शेतकऱ्यांना फायदा आणि नवनवे पर्याय उपलब्ध होतील असा विश्वासही मोदींनी व्यक्त केला. दुसरीकडे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी शेतकरी आंदोलनाची दखल घेताच केंद्र सरकारला काहीसा दिलासा मिळाल्याचं दिसतंय. कारण मंत्री राजनाथ सिंग आणि केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी दिलेल्या आश्वासनानंतर गेल्या 12 दिवसांपासून बंद असलेल्या दिल्लीतील नोएडा चिल्ला बॉर्डरवरून शेतकऱ्यांनी माघार घेतली. दिल्लीत सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भात मी देशातील इतर पक्षांसोबत बोलणार आहे असं शरद पवार यांनी म्हटलंय. याआधीही राष्ट्रपतींची भेट घेतली, आता पुन्हा हा विषय मागे घेण्यासंदर्भात सांगणार आहे असं देखील शरद पवार म्हणाले. शेतकरी आंदोलन नक्षलवाद्यांच्या हातात गेल्याचा गंभीर आरोप पियुष गोयल यांनी केला. शेतकरी आंदोलन काही जण हायजॅक करत असल्याचं सुद्धा गोयल म्हणाले. शेतकरी आंदोलनाबाबत राजू शेट्टी यांनी पुन्हा एकदा केंद्रावर निशाणा साधला. कायदे पास करताना सरकारनं कुणाला विचारलं होतं का? आता सरकारला कायदे मागे घ्यावेच लागतील असं राजू शेट्टी म्हणाले. खुली अर्थव्यवस्था शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही असंही शेट्टी म्हणाले. भारत चीन संबंधांवर परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी मोठं वक्तव्य केलं. दोन्ही देशांदरम्यान या वर्षी घडलेल्या घटना अतिशय गंभीर आहेत. या तणावपूर्ण परिस्थितीत म्हणजेच भारताच्या धैर्याची परीक्षा आहे असं वक्तव्य जयशंकर यांनी केलं आहे. मुंबईच्या डोंगरी परिसरातून वांद्रे इथून अंमली पदार्थ विरोधी पथकानं तब्बल 1 किलो 105 ग्रॅम MD जप्त केलं. जप्त केलेल्या ड्रग्जची किंमत जवळपास 1,10,50,000 रुपये इतकी आहे. तसंच या कारवाईत अंमली पदार्थ विरोधी पथकानं 8 लाख रुपये रोकडही जप्त केली. खराब हवामानामुळे ST महामंडळाच्या 2 बसेसची समोरासमोर धडक झाली. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील लोहारी गावाजवळ हा अपघात घडला. या घटनेत जवळपास 25 प्रवासी जखमी झाले. त्यांच्यावर पाचोरा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोल्हापूरमधील बिंदू चौकात शिवसेनेनं आंदोलन केलं. शिवसैनिकांनी रावसाहेब दानवे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केलं. मुंबई गोवा महामार्गावर माणगावजवळ शिवसैनिकांनी निदर्शनं केली. पेट्रोल डिझेलच्या वाढत्या दरवाढीविरोधात हे आंदोलन करण्यात आलं.
अकोला हैदराबाद महामार्गावरील वाशिमच्या पोस्ट ऑफिस चौकात शिवसेनेनं रास्ता रोको आंदोलन केलं. पेट्रोल डिझेलची दरवाढ करून केंद्र सरकार सामान्य जनतेला वेठीस धरत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. रावसाहेब दानवे यांनी शेतकरी आंदोलकांवर केलेल्या विधानाविरोधात परभणीमध्ये शिवसेनेकडून आंदोलन करण्यात आलं. शहरातील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विशाल कदम यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी दानवे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही केली. दिल्लीतील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला चंद्रपुरात देखील पाठिंबा देण्यात आला. आंदोलकांनी चंद्रपूर हैदराबाद मार्गावरील विसापूर टोलनाका इथे शुल्कमुक्त आंदोलन केलं.